दिवसाची सुरुवात येशूबरोबर. <clears throat> एक प्राचीन गोष्ट आहे की एका लहानशा गावामध्ये एक तरुण राहत असतो आणि तो तरुण खूप शांत असायचा. कामापुरतंच बोलायचा, सारखी बडबड करायचा नाही. परंतु इतर जे तरुण होते त्याच्याबरोबरचे ते खूप दंगामस्ती करायचे, आरडाओरड करायचे. परंतु हा शांतपणे असायचा, काही बोलायचा नाही. बऱ्याच वेळेस गावकरीसुद्धा त्याची थट्टा करायची, अरे इतका शांत राहतो तू, कमी बोलतो, गरजेपुरतंच तो बोलायचा. आणि मग एक दिवस राजा त्या गावामध्ये दवंडी पेटवतो की मी काही तरुणांना त्यांची परीक्षा घेणार आहे आणि कुठल्या तरी एक तरुणाला मी निवडणार आहे जो राजदरबारामध्ये काम करेल. आणि मग सर्व तरुण तयार होतात आणि तो दवंडी वाजवणारा सांगतो की जर जो कोणी जिंकेल त्याला सोन्याच्या मोहरा दिल्या जातील आणि वरून राजदरबारामध्ये त्याला नोकरीसुद्धा मिळेल. आणि सगळे तरुण त्या ठिकाणी दिलेल्या दिवशी जातात. हा तरुणसुद्धा जातो आणि सगळे बघून त्याला हसतात की तू कशाला आला, कारण तू तर कमी बोलतो आणि तू काय शांतच राहतो, कसं काय तू ह्या ठिकाणी सर्व काही गोष्टी करणार आहे. आणि राजा त्या ठिकाणी येतो आणि त्या सर्वांना सांगतो की मी तुम्हाला तीन गोष्टी करायला सांगणार आहे. त्या तिन्ही गोष्टी जर जो कोणी करेल पूर्ण त्याला मी निवडणार आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणे मी तुम्ही ही करायची आहे की ही जी समोर नदी आहे, नदी खूप मोठी असते, ती पार करायची, परंतु कुठलेही साधन न घेता. आणि जसं सांगितलं तसे सगळे तरुण त्या नदीच्या दिशेने धावतात. कोणी पटकन त्या ठिकाणी उड्या मारतं, कोणी त्या ठिकाणी पोहायला लागतं आणि अशा प्रकारे सर्व गल्ला करत आणि आरडाओरड करत सर्वजण त्या ठिकाणी जातात. परंतु तो तरुण असतो तो काही मिनटं शांतपणे त्या किनाऱ्यावर उभा राहतो आणि तो नदीचं निरीक्षण करतो. आणि निरीक्षण करत असताना त्याच्या अगोदर जे तरुण गेलेले असतात, कोणी त्या खडकावरून पडतं, नदीमध्ये खडकसुद्धा असतात, काही जण घसरून पडतात, काही ठिकाणी पाण्याचा प्रवाह इतका जोरात असतो की काही तरुण वाहून दुसरीकडेच निघून जातात. आणि अशा वेळेस काही ठिकाणी लाकडं वाहत आलेली असतात, ती त्यांना लागतात. परंतु हा तरुण बरोबर निरीक्षण करतो की कुठल्या ठिकाणी पाणी शांत आहे, कुठल्या ठिकाणी जास्त खळखळ होत आहे आणि अशा प्रकारे तो पटकन निरीक्षण करतो आणि त्याप्रमाणे तो नदी पार करून पलीकडे जातो. पलीकडे गेल्यानंतर काही तरुण जखमी झालेले असतात, कोणाला तरी काही लागलेलं असतं, कोणाला लाकूड लागलेलं असतं, कोणीतरी वाहून गेल्यामुळे कसं तरी धापा टाकत तिकडं बसलेलं असतं आणि राजाचा माणूस हे सर्व काही बघत असतो.
त्यानंतर परत सर्वांना राजवाड्यात बोलवलं जातं. राजा त्यांना सांगतो की माझ्या राजवाड्याच्या मागे खूप मोठी बाग आहे आणि त्या बागेमध्ये आता सध्या फक्त एकच पांढरं मोठं फूल आलेलं आहे. ते फूल तुम्हाला जाऊन शोधायचं आहे. जसं राजा सांगतो तसे सर्व तरुण त्या बागेमध्ये पळतात. झाडं झुडपं इकडचे तिकडचे करतात, काही तोडायला लागतात, काही जण फांद्या तोडून इकडं तिकडं असं करायला लागतात, बघायला लागतात. परंतु हा जो तरुण असतो हा शांतपणे चालत असतो. एका ठिकाणी तो उभा राहतो आणि पूर्ण बागेचं तो निरीक्षण करतो आणि त्याला असं दिसतं की बरेचसे फुलपाखरं एकाच दिशेने जात आहेत आणि त्याला काहीतरी ते वेगळं वाटतं आणि तो बरोबर त्या फुलपाखरांच्या दिशेने जातो आणि फुलपाखरं जे असतात ते बरोबर त्या पांढऱ्या फुलाच्या भोवतीच फिरत असतात आणि तो ते फूल घेऊन राजाला देतो आणि तो राजाचा माणूस राजाला सांगतो की ह्यांनी कशा प्रकारे निरीक्षण करून हे फूल घेऊन आलंय. राजा शेवटी सर्वांना सांगतो, आता शेवटचा गोष्ट करायची म्हणजे मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. तो प्रश्न म्हणजे की तलवारीपेक्षा सर्वात धारदार काय आहे किंवा मजबूत का आहे? आणि सर्वजण काही ना काहीतरी वेगळं वेगळ्या हत्याराची नावं सांगतात किंवा काय सांगतात. हा तरुणाला विचारलं तो सांगतो की सहनशीलता. सहनशीलता ही तलवारीपेक्षा जास्त धार आहे, जास्त बलवान आहे. आणि राजा त्याला सांगतो की तू ते आम्हाला त्याचं विश्लेषण करून सांग की कशाच्याद्वारे तू हे सर्व सांगत आहे. आणि तो सांगतो की सहनशीलता, तलवार जी आहे ही तोडायचं काम करते, पण सहनशीलता जी आहे ही जोडायचं काम करते. तलवार ही जखमा करते, परंतु सहनशीलता जी आहे त्या जखमा भरण्याचं काम करते. आणि राजा हे उत्तर ऐकून खूप खुश होतो आणि त्याला बक्षीस तर देतो, परंतु त्याला राजदरबारामध्ये नोकरीसुद्धा देतो. आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना सहनशीलता ही खूप महत्त्वाची आहे. मोठमोठ्याने बोलून, आरडाओरड करून आपलं बोलणं किंवा आपला मुद्दा जो आहे हा मांडण्याचा प्रयत्न करू नका. शांत राहा. आपले शब्द जे आहेत ते खूप मौल्यवान आहे. कमी बोला, आपले कमी शब्द सांगा, आपल्या शब्दाची किंमत नेहमी ठेवा. सहनशील व शांत राहून आयुष्यामध्ये निर्णय घ्या. कठीण परिस्थिती असो, चांगली परिस्थिती असो, शांत व सहनशील राहून निर्णय घ्या. खवळलेल्या पाण्यामध्ये वस्तू शोधण्याचा प्रयत्न करू नका. ते खवळलेले पाणी शांत होऊ द्या, आपाप खाली पडलेली वस्तू तुम्हाला नीट दिसू शकेल.
आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, उपदेशक ह्याचा पाचवा अध्याय दुसरं वचन, Ecclesiastes chapter 5 and verse 2. बोलण्याची घाई करू नको, देवासमोर कोण नाही उद्गार तोंडावाटे काढण्यास आपले मन उतावळे करू नको, कारण देव स्वर्गात आहे आणि तू तर पृथ्वीवर आहेस, म्हणून तुझे बोलणे अल्प असावे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.